जय श्री श्याम, जय खानदेश मित्रांनो. बघा, आम्ही आहोत आता प्रयागराजला. प्रयागराजला फायनली आपली 9588 बघू शकता, समोरच उभी आहे. फायनली प्रयागराजला पोचले आहे. 31 तारखेपासून आपण ट्रॅव्हल करत होतो. मध्ये मध्ये ब्लॉग नाही बनवलं. आम्ही ओंकारेश्वर, उज्जैन, बागेश्वर धाम, सिहोर, चित्रकूट, प्रयागराज. आता फायनली आपण प्रयागराजला आहोत. जर तुम्हाला इकडे जर यायचं असेल महाकुंभ मेळ्यासाठी, तर आम्हाला संपर्क करा. नंबर मी तुम्हाला कॅप्शनमध्ये देईल. आणि आपण आता आहोत सहरमंडी पार्किंगला. हे बघा, बघू शकता, ही एकदम जवळची पार्किंग आहे. आणि काही कारणास्तव, म्हणजे इथं मागचा जो एक इन्सिडेंट झाला चेंगराचेंगरी, आता बऱ्यापैकी इथे गर्दी नाही आहे. जर तुम्हाला यायचं असेल, तुम्ही आमच्याशी संपर्क करा. श्री गुरुदत्त टूर्स अँड ट्रॅव्हल्स, धुळे, प्रोपायटर श्री लैलेश भाऊ जाधव उर्फ टोनी दादा. मी तुम्हाला नंबर कॅप्शनमध्ये देईल, तर प्लीज, thank you, bye.